तर कसं आहे पब्लिक, मी शुभम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत मांगीतुंगी फिरायला. चला ट्रॅकिंग पॉईंटवर जाऊन तुम्हाला भेटूया. बघा मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे आता मांगीतुंगी ट्रॅकिंग पॉईंट जवळ. आता आमचं चालू आहे जेवण या ठिकाणी, कारण वरती काहीच घेऊन जाऊ देत नाही आम्हाला. <laughs> चला आता आम्ही इथं आमचं जेवण करतो. व्ह्यू बघा, व्ह्यू. आता चढायला सुरुवात केली आहे.
हा पाय काय सापडले आम्हाला.
हे पाय काय दिसलं आम्हाला, हे बघा.
काय दिसले?
काय माहित काय आहे, आम्हाला नाही माहित.
जापानीज मिल गया.
सगळ्या वस्तू खाली ठेवलेल्या आहेत, कारण वरती काही चालत नाही. चप्पल वगैरे ठीक आहे, पण पाण्याची बॉटल काही चालत नाही वर.
पाणी बॉटल, चप्पल
काहीच चालत नाही. स्लीप आहे का?
ते माणूस लगेच भीती का?
अजून निम्मपेक्षा जास्त चढायचं आहे वर. जाम झाली इथे वरच तर. इकडे आपले दोन आत्ताच्या मुलं. ते बघ, एक मिनिट, इकडे बघा व्ह्यू. तिथे जायचं, तिथे मूर्ती आहे. तर चला वरती जाऊन दाखवू तुम्हाला. बघा मित्रांनो व्ह्यू. अजून वरती जायचंय, तिकडून इकडे ते मूर्ती जवळ, मग तिथून वरती.
अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय आता. अजून अर्धा रस्ता पार करायचा.
अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय, अजून अर्ध्यापेक्षा जास्त रस्ता पार करायचे. चला वरती जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, खाली काही दिसत नाही.
Wall, the Great Wall of China.
वरती येऊन एवढा गरम झाला.
मीटरची भिंत आहे ती बांधलेली आहे.
ये भाई साहब हमको कुछ इम्पोर्टेंट बात बता रहे हैं, बोलिए.
हाँ मेरी जान.
नहीं आता है हम लोगों को हिंदी में. पुढे बघा, अजून खूप वरती जायचंय. असं वातावरणात फिरायची एक नंबर मजा.
ते आपल्या बरोबर आहे, ते आता तिकडे.
फायनली मित्रांनो पोचलेलो आहे आम्ही इथं.
आपले डांगे डांगे बोल.
फायनली पोचलो. वरती पोचून एक नंबर वाटत.
बाबा राम किती लोक.
या ठिकाणी दिगंबर जैन मुनी
चरण पादुका.
चरण पादुका कोरलेल्या आहेत मस्त. एक टाका आहे इकडे आणि इकडे व्ह्यू बघा तुम्ही, एक नंबर व्ह्यू. इकडे एक मंदिर पण आहे. वरती येऊन एकदम मूड फ्रेश झाला सगळा.
ए धर. कुठं जायचं का वरती?
मुस्कुराइए आप, सीसीटीवी की निगरानी में है. अरे बाप, इधर किधर सीसीटीवी. तिकडून रस्ता आहे.
मंदिरात.
ते छोटी मूर्ती आहे फक्त आणि तिकडे एक मोठी मूर्ती आहे, तिकडे आपण जाऊ थोड्या टायमाने. इकडे पण मंदिर आहे महावीर भगवानचं, पण ते सध्या लावलेलं आहे तिथे. काय आहे पाणी, ते पाणचं टाका आहे एक. पूर्ण कुलूप लावलेले आहेत. मध्ये एक नंबर मूर्ती आहे ते बघा.
मध्ये जाण्यासाठी वाट नाही.
इकडून ये ना, मध्ये नाही, मध्ये जायला
आहे का? आहे आहे, वाट आहे. बघा इथे. बघू शकता, इथे मूर्त्या कोरलेल्या आहेत खडकवरती. ते पावलांचे ठसे इकडे बसलेले आहेत गौतम बुद्धांचं.
नाही.
इकडे खूप मूर्त्या कोरलेल्या आहेत बघा. शांतीनाथ भगवान. चला पुढे जाऊया आता, पुढचा व्ह्यू बघूया. बघा व्ह्यू काही दिसत नाही, डायरेक्ट पूर्ण धुकं उतरलेलं आहे. काहीच म्हणजे काही दिसत नाही बघा, फक्त जवळचं दिसतंय, एवढं चालतंय तेवढं दिसतंय फक्त. पुढे मॉडेल शूट चालू आहे. आणि हे बघा इथे कसं कोरले या ठिकाणी. खतरनाक वातावरण, हाच वातावरण पाहिजे आम्हाला, नंबर वातावरण. थोडं थोडं पाऊस का पण एक नंबर.
हा नंबर असा आहे का?
व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर. चला बरं पुढे जाऊन बघूया.
आजूबाजू काही दिसत नाही डायरेक्ट. चला आता पुढे जाऊन दाखवूया तुम्हाला पुढचं. आता आम्ही मागे फिरून आलो, आता तुंगी फिरायला जातोय. आता इकडून रस्ता आहे, चला पुढे गेल्यावर सांगतो तुम्हाला. आता इथून जातोय आम्ही तुंगीवर आणि एवढा प्रॉपर रस्ता दिलेला आहे. इथून गाडी पण जाऊ शकते, पण वरती गाडी अलाउड नाही आहे. तर इथं आम्ही व्हिडिओ काढतोय मस्त. इथं फोटो काढतायत आपले मॉडेल. त्यावरती जायचं आहे आपल्याला अजून. इकडे गेलो होतो तेव्हा, आता इकडे जायचं आहे. शूट चालू आहे, कॅमेरामॅनचा नंबर घेऊन घ्या.
हो ना.
आता वरती जायला थोडं बाकी आहे. व्ह्यू बघा व्ह्यू. आता वरती जाऊ लवकरच, थोडा बाकी आहे. वरती जाऊन तुम्हाला दाखवू वरती कसं काय आहे आणि कसं काय नाही. तिकडच्या बाजूला दाखवलं. इकडे वातावरण एकदम क्लीन आहे. या ब्लॉगमध्ये आम्ही दोन्ही वातावरण पाहिले, एक एकदम धुकाचा होता तिकडे आणि इकडे एकदम क्लीन आहे बघा. चला आता वरती जाऊ आणि बघूया काय आहे काय नाही. इकडच्या बाजू बघा असं केलेले आहेत, सेम तसंच आहे. इकडच्या बाजू पण सेम आहे तसंच, बघण्यासारखं काय नाही. इकडच्या बाजूसारखंच आहे, इकडे पण सेम, फक्त फिरायचं बघायचं एवढंच, बाकी सगळं सेमच आहे. चला थोडे पुढे जाऊया बघूया.
मस्त मस्त वाटत.
तुंगी साईट, तुंगी साईट.
नाही, मांगी साईड ती होती, तुंगी साईड.
चाल मग, तुंगी साईट आहे. फायनली आम्ही दोन्ही ट्रॅक पूर्ण केले आहेत. आता जातोय मूर्तीच्या रस्त्याने. तर चला, तिथे जाऊन तुम्हाला दाखवू. मूर्तीच्या ठिकाणी जाऊ आता आणि तिथे जाऊ, कसं काही आहे कसं काही नाही. एक टाइम व्ह्यू बघून घ्या. इकडे तुंगी आणि इकडे मांगी. नक्की नाही. चला, तिथे जाऊन भेटू. आता मूर्तीकडे जाताना आम्ही तिघ,
ठीक आहे.
हा दिसला का? तर चला जाऊया आता मूर्तीकडे. शेवटचं ट्रॅक पॉइंट, मग आमचं ट्रेकिंग पूर्ण होईल. चला.
रस्ता शोधू आम्ही.
फायनली मित्रांनो, आलोय आम्ही इथं मूर्तीजवळ. बघा मूर्ती, मूर्ती बघा, 108 फूट उंच मूर्ती आहे. 108 फूट उंच मूर्ती.
फायनली आमचा ट्रॅक पूर्ण झाला आहे. आता आता आम्ही जातोय खाली. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.